श्री शंकर महाराज नित्यपाठ. नित्यशुद्ध निराभासम निराकारम निरंजनम नित्यबोध चिदानंदम तस्मै श्री गुरुवे नमः. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्याय नमः. श्री गुरुदेव गुरुभ्यो नमः. ओम नमोजी नारायण, ओम नमोजी गजानना, बुद्धिदाता गजवदना, लंबोदर मूषकवाहना, अष्टसिद्धीच्या दातारा, चतुर्भुज रूप मनोहर, किलकिलीती नयन लंबोदर, वासुकी नाग उदरावर घट्ट आवळणी बांधिला, अति नाजूक पदकमल, रक्तपुष्पे आवडे दुर्वादल, शंकर कथानकी तव कृपाकर, लाभावा श्री विज्ञापना. नमो माता श्री रेणुका भवानी, जी माहूरगड निवासिनी, जिच्या दर्शनास अवधूत मुनी दत्त येऊनी राहिला, त्या रेणुका कुलस्वामिनीस प्रार्थितो प्रेमे अति अद्रेस. श्री शंकर स्वामी स्तोत्रास उभय द्यावे मजलागी. अवधूत चिं अवधूत निरंजन अधिकारी, भक्तजनांचे कैवारी, श्री स्वामी दत्त अवतारी, अक्कलकोट निवासी, तया पदी साष्टांग वंदन, प्रसाद करून घ्यावा पूर्ण. दयानंदन अत्रिनंदन, स्वामीनाथा गुरुराया, अलख निरंजन योगीराज गौरी शंकर, तयाच्या लिलेने स्तोत्र राज सहज सोपे होईल. तयास हिंदू यवन भष्टी अति आद्रेस पूजती ती ही श्री गुरु श्री गुरु श्री गुरु कृपामूर्ती कुंवर स्वामी नामी प्रसिद्ध. गौरी शंकर कुंवर स्वामी बसुनी माझे अंतर्यामी, शंकर स्तोत्रास आनंद उर्मी तेच प्रेमे उमटवती. श्री शंकर स्वामी योगीराजा अवलिया स्थितीतील महाराज, महाराष्ट्र भुवरील धर्मकार्य रक्षणास अवतरले. पुण्य पावून तो मुंबईला का नाशिक जिल्हा ताल नाशिक जिल्हा सटाणा तालुका अंतापूर नामे ग्राम सुरेल इतिहास प्रसिद्ध. या अंतापूरचे सानिध्य दावल मलिक पीर प्रसिद्ध. हजरत पूर्ण ते महासिद्ध माहीत साऱ्या बगलानी. सुशीला कुटुंब अंतापुरा माझी सात्विक भक्त चिमणाजी अति आदरे श्री शिवपूजी करी सोमवार उपवास. घरी नव्हते काहीच दैन्य, पोटी नव्हते पुत्र संतान, म्हणून पती पत्नी खिन्न. काळक्रमिती उदास म्हणे तो तपस्या फळ पावली. पार्वती शंकरास बोलली, अवतार घ्या माहीवरी, भक्त आपुले तारावया. वदती सांब भवानीला, तव बोल पाहिजे खरा केला. प्रकट तुम्ही दावल मलकाला, बालरूप होऊन. कार्तिक शुद्ध अष्टमीस शिव घरी शिशुरूपास, दावल मलिक सानिध्यास आयोनी संभव. चिमणाजीच्या स्वप्नाशी जाऊन सांगती काशीवाशी, मी बालरूप दावल मलिकाची तव गृही आन मज. तेथे वाघरांच्या सानिध्यात खेळत असतो छाव्यात, वाघिणीचे दूध भक्षिता भागवितो क्षुधा माझी मी.
तरी त्वा तेथे येऊनी न घाबरावे वाघा लागुनी मजसी आणावे तुझ सदनी संतती होईल पुढे तुझला. चिमणाजी कथी जन लोकास ग्राम लोक करीती उपवास ऐसे प्रेम असे ऐसे स्वप्ने का कोणास पडती आणि होती खरी. <clears throat> नाही तुझी पोटी संतान रात्रंदिनी तेच चिंतन मग स्वप्नी तुझ्या तेच चिंतन तुला भ्रम झाला त्याचा. तो पुन्हा त्याच दिनी रात्रीला साक्षात्कार चिमणाजीला लागू नको जन्मुखाला तेथे येऊनी पाही मज. पहाटे उठून चिमणाजीने स्नान केले मौनपणे प्रेमे पूजिले शिवासी मने आला दावल पिरापाशी. तेथे व्याघ्रांची छाव्यात पाच वर्षाचे स्वरूपात देखले श्री गुरु अवधूत आनंदला भक्तरायात्री कथिती स्वप्नी रात्रीस तीच मूर्ती असे खास अश्रू दाटले लोचनास अष्टभाव दाटले. तेव्हा झाली आकाशवाणी बोल उमटले त्याचे करणी उचल मजला त्वरित तेथून वाढवी गृहीत पुत्रवत. साष्टांग घातला नमस्कार चिमणाजीने चरणावर व्याघ्र छावे पळाले दूर हस्ती लीला नाटकी. घरी आणून भक्तरायाने दाविले बाळ कांते लागून तिज पान्ना फुटला पाहून प्रसादिक बाळ म्हणे माझे. दाटले प्रेमे उरी तिजला दाटले प्रेम उरी तिजला मातृत्व कळाले मनाला स्तनाशी लावले बाळाला तोही लुचू लागला. पती पत्नीने सल्ला करून हा शिवव्रत प्रसाद जाणून शंकर ऐसे नामाभिधान ठेवले झाले विबुध हो. हेच श्री शंकर म्हणून प्रकटले ऐसे सांगून पुढील चरित्रा सावधान द्यावे प्रिय वाचक हो. नाना लीला बगला बालपणी खेळे कौतुक शूलपाणी माता पिता आनंदाने करीती प्रेमे संगोपन. पुढे चिमणाजीस संतान झाले शंकर कृपे करून. अदृश्य होती दयाघन प्रकटती हिमालय तेथे केदारेश्वरी वास बारा वर्षे केला खास प्रयाग त्रिवेणी संगमास राहिले वर्ष सव्वा. तेथून आले महाराष्ट्र देशी अक्कलकोट सानिदेशी सोलापूर नामे शहरासी येथे झाले लीला. दत्त चौकात शुभराय मठ तेथील महंत जनार्दन संत रंगले होते भजन रंगात राग होता शंकरा. तेव्हा प्रमुख दरवाजात अल्ल कैसी गर्जना होत पाती जनार्दन जनार्दन बुवा तो अवधूत दृष्टी देखिला मनी आनंद दाटला फार साष्टांग घातला नमस्कार श्रींचा धरुणी सव्यकर आतमठात आणि आले. हसत मूर्ती मनोहरी नयन भेदक आगळीच खुमारी अष्टवक्र रूप देहधारी हात अजान बाहू. तेथे राती काही मास कसोटी लावती मनुबुवास जैसा सोनार सुवर्णास ताऊन सलाकून पारखे. कधी वाढवावी दाढी जटा कधी मंदी मंदिल गो बांधी गोमटा रत्न पाचूंच्या अंगठ्या कंठी घाली गळा सोयीचे कधी पॅन्ट कधी विजार कधी छाटी कधी धोतर कधी पितांबर कधी दिग दिगांबर ऐसा थाट जयेचा. एकदा श्रीस लहर आली बुवास म्हणे अक्कलकोटाशी चली मंडळी भरपूर निघाली सांगती संगती माणसे चाळीस निघाले सर्वच बरोबर. श्रींना आली लीला लहर म्हणे तिकिटास बुवा बरोबर पैसे मी दिले आहेत. घरून निघता निघता दोन रुपये बुवांच्या हाता गाडीत बसल्यावर सांगता कोणी तिकीट घेऊ नका. भक्त म्हणती महाराजांना आमची तिकीट आम्ही घेऊ ना. तो सद्गुरू म्हणती नाना तिकीटे पैसे बुवापाशी. जणू बुवा काही न बोलले खिशातून दोन रुपये काढले जे होते श्रींनी घरी दिले तिकीट घेतले अक्कलकोटचे. <clears throat> आठ आणे परत आले ते खिशामध्ये टाकले परत खिशातून काढले रुपये ते दोन त्यातूनही आठ आणे परत आले. कंडक्टर बुवासी बोलले सर्वच एकदम घ्या एक वेळी होईल म्हणजे होईल सोयीचे. तेव्हा म्हणती बुवा त्याचा हा वेगळा खेळ आहे खास शंकर स्वामीच्या लीलेचा अंतपार नाही हो. ऐसी चाळीस तिकिटे एक एक मोजून घेतली नीट दोन रुपये लीलेची गोष्ट कळली सर्वास श्री महती. तिकीट देणारा आनंदला श्रीपदी नतमस्तक झाला अगाध म्हणे गुरुमाऊली लीला नैनी देखली प्रत्यक्ष ऐसी महती अपरंपारो. अक्कलकोटी आले हरू म्हणती स्वामी माझे गुरु बरकारे जणू बुवा. स्वामी गुरु शंकर चेला तुम्हास ठाऊक तुमच्या लीला आमच्या मतमंद बुद्धीला कळेना हे अवघड असे.
कधी अमिरी कधी फकिरी ऐशा रीती फिरे त्रिपुरारी. तुम्हास ओळखावया खरी कृपा तुमचीच पाहिजे. कृपेस पाहिजे उच्च विचार बळ, विचारात अध्यात्मक प्रबळ, ना तरी उडते फार तारांबळ सामान्य साधकाची. एके वेळी क्षेत्र त्र्यंबकला श्री गुरु गेले विश्रांतीला. रामभाऊ अक्कलकोर सदनाला लोभ होता तयावरी. या रामभाऊंना प्रेम भरे, काका म्हणती श्री आदरे. काकाही सत्वशील वैदिक खरे होते भक्त निकटचे. श्री हेच साक्षात त्र्यंबक, त्यांना प्रत्यय होते अनेक. काही आणि इतरही ग्रामलोक प्रभूस त्र्यंबक मानती. रामभाऊंचा एक परमस्नेही प्रभू दर्शनास आला पायी. म्हणे प्रसाद द्यावा काही, स्वामी कृपा व्हावी हो. तयास म्हणती स्वामी शंकर, मी प्रसाद देतो खरं, पण तू न भक्षण करणार, उगा हट्ट करू नको. तो म्हणे श्री गुरुनाथ प्रता तो म्हणे श्री गुरुनाथा प्रसाद असतो प्रसन्नता, ऐसे असोनी मजसी म्हणता तू खाणार नाही म्हणून. शंकर स्वामी मनभरी हसले. चौकात जाऊन परत आले. प्रसाद पुडी देता म्हणाले, प्रसाद घे हा प्रसाद. <clears throat> विप्रे प्रसाद घेतला, हर्षित वंदुनी घेतला प्रभुचरणास. घरी जाताना पाहिले पुढीत प्रसाद काय म्हणून, त्यात होती कोंबडीची अंडी चार. ब्राह्मण मनी क्षोभला फार, म्हणे मी वैदिक भिक्षुक थोर, दशग्रंथी असे मी. हा प्रिय भक्ष्य विटाळ देई कैसा हा वेडगळ, दिसलाच मजला अमंगळ. भांग भक्षण करताना कचरा पेटीत फेकली पुडी, शुद्ध करावी म्हणे देहकुडी. करोनी क्षौर करोनी क्षौर पंचगव्य घडी घडी घेत होता क्षुधार्त. तेव्हा आले अक्कलकोर, काय शास्त्री बुवा चाललं बरं. विप्र म्हणे अहो वेडाचार आहे तुमच्या बुवाचा, मला अंड्याचा प्रसाद दिला, देता देता होता बोलला, तू खाणार नाही म्हणाला, ऐसे हे ऐसे काय ठावे. <clears throat> म्हणाले रामभाऊ अक्कलकोर, जोडून आपले दोन्ही कर, नाही नाही अंडे श्री गुरु देणार, ही आपली ही झाली तुमची परीक्षा. चवताळून वेडावून प्रिय म्हणे कचरा पेटीत तो त्यात आंबे चार. पांढरे अंडे ते पिवळे झाले, आंब्याचे ते स्वरूप ल्याले, का आंबेच क्षणी अंडे भासले. विप्र परीक्षा पाहावया फजितीची होय तारांबर, यावास्तव कृपा पाहिजे प्रबळ, म्हणजे समजू शके हा गोंधळ तव लीला मायेचा. पुणे शहरात लष्कर, लष्करातील एक महात्मा थोर, हजरत बाबाजान पुणे सारे ओळखते त्यांना. श्री ही विदेही स्थितीतील बाई, म्हणे शंकर स्वामी साई. श्री हेच अल्लाम समजूनी पायी, कुर्निसात करी प्रेमे. बाबाजांच्या प्रेमासाठी लष्करात जाती जगज्जटी, तेथे निंब तरुतळवटी बसती बाबाजान संगी. यल्लूबाई ही महानंदा, श्री हिजसाठी श्री गोविंदा स्वरूप घरी आनंदकंदा, रांगत दर्शन दिले तिज. एका गृहस्था संगे यल्लूबाई बोलत बसली नवलाई, कृष्ण चरित्र अपूर्वाई रांगे लांगडा लंगडा म्हणून. श्रीकृष्ण देव कैसा थगडा, रांगे गोविंद प्रभू हा लंगडा. तेव्हा श्री प्रताप होई रोकडा, आले रंगात कृष्ण रूप. श्री शंकर स्वामी रांगत आले, बाळ रांगले रांगले कृष्ण बाळ बाळकृष्ण स्वरूप धरी साजरे पाहिले यल्लूबाईने. यल्लूबाई महान गायिका, मिरजीच्या वाड्यात होती बैठका, विपुल संपत्ती अडका, प्रसिद्ध गायिकेचा लौकिक. तिचे पाहून निष्ठाबळ अवधूत स्वामी स्वामी शंकर दयाळ कृष्ण रूप धरती बाळ यल्लुकाईचे सदनी. सोलापुरी श्री शंकर असता शुभराय मळबुवांचे मठी तत्वता श्रीपाद श्री वल्लभ स्वरूपता बाबा जक्कल दाविले. या जक्कलांचे दत्त मंदिर श्री शंकर स्वामींचा कृपाकर भक्त बाबा जक्कलवार म्हणून दत्तदर्शन झाले. लक्ष्मण रघुनाथ वागोडकर यांना पत्रे आमंत्रण खरं, मज भेटण्यासाठी ये सत्वर नाशिक या क्षेत्राशी. दर्शनास लक्ष्मण जाता एक मित्र सांगत होता, पाय स्पर्शिता गुरुनाथा परिचय दिला मागील. खानदेशी ग्रामी रावेर वस्ती. या रावेरी आमची उपस्थिती होती काही काळ. ती कुंवरस्वामी नामे प्रसिद्ध. मूळ गाव न मूळ नाव गौरीशंकर. राजाधिराज म्हणून कुंवर. घो वाघोडात आमचे समाधी मंदिर. कृपा आमचे तुमचे कुळी. सांगती शंकर स्वामी अवधूत. मीच कुंवर स्वामी हे सत्य. चिकटी खडावा माळ समस्त आहेत तव गृही आमची. ऐसे सांगून साक्ष पटवली. मीच समर्थ कुंवर माऊली. भक्तांची खात्री पटली साऱ्या खानदेशातल्या. श्रींचे निश्चिम भक्तावर. नामे बाबुद्रा बाबुराव रुद्रकर. पी डब्ल्यू डी खात्यात कामावर होते पिऊन म्हणून. शंकर स्वामी त्यांचे सदनी येती बहुत आनंदाने. जैसे श्रीकृष्ण परमात्म्यानी जावे विदुरगृहासी. स्वय तेथे चहा प्या करावा, आपण प्यावा अनेक वाटावा. प्रसाद रूप हा दुवा द्यावा प्रेमे निज हस्ते. एकदा श्रींनी स्टोव पेटवून दोन कप मोजून ठेवले पाणी. चहा करावा हा हेतू मनी. तो घडले अघटित. महाराजास शोधा लागुनी मंडळी आली गावातून. पंधरा वीस माणसे जमुनी बस बसत फुटक्या बसत फाटक्या फुटकुऱ्यावर. श्री म्हणाले सर्वांलागुनी चहा घेऊ घेऊ सर्व आपण. बाब्या म्हणती दयाघन कपबशा काढी वेगे. बशा चार दोन काढल्या भराभरा आपल्या हस्ते भरल्या. बाबुराव करवी पाठवल्या जमलेल्या मंडळीस. वीस जणांनी चहा वीस जणांना चहा पुरला. एकविसावा कप शंकर प्याला. अन्नपूर्णा ज्याच्या हाताला दासी म्हणून राबते. चकित झाली मंडळी महान. चहाचे पातेले किती लहान. एकवीस कप चहा त्यातून केवी घडे अतर्क्य. मुक्काम असता नगरात. महाराज म्हणाले भक्ताप्रत जाऊ कान्होबास भेटण्याप्रत मढी या पुण्यक्षेत्रासी. भक्तवरे सत्वर तयार केला. एक बैलगाडी जुंपली. फराळसोबत खिचडी घेतली अल्पोपहार म्हणून. गाडीत बहुत झाली भरती. शंकर महाराज आनंदमूर्ती स्वय वृषभालासी हकालती घुरकरी होऊनी. श्री शंकर बसले हकालण्याला. वृषभ स्थाने वेग घेतला. अर्ध्या तासात मढी क्षेत्राला पोचली भक्त मंडळी. गाडी सोडली पायथ्याशी. मंडळी पोचली मंदिरासी. अग्रभागी ते ऋषिकेशी होते शंकर महाराज. आले मच्छिंद्र समाधी समोर. सन्मुख धुनी असे थोर. विझलेली दिवसांची फार नवनाथ काळातील. त्या सुन्या धुनीस आनंदाने लोक नमिती सश्रद्धेने. गुरु मच्छिंद्राची धुनी म्हणून लौकिक असे तिचा. त्या धुनीपासी अवधूत शंकर स्वामी आदिनाथ अल्ल कैसी गर्जना करीत. तेव्हा धुनी पेटली. नव्हते धुनीत काही काष्ट. पेटता पाहिली सर्वांनी स्पष्ट. आदिनाथ शंकरांचे हे धारिष्ट योगबळे असे हे. अवघा समाज थक्क झाला पाहुणी पेटलेल्या धुनीला. पुजारी त्वरित धावत आला. ओळखिले म्हणे आदिनाथा. श्रीच गादीवर बैसुनी कुर्णीसात केली पुजाऱ्यांनी. मच्छिंद्र गुरु आदिनाथ मज जाणूनी करी साष्टांग दंडवत. श्री खदाखदा हसले मोठ्यानी. अल्ल कैसे पुन्हा गर्जुनी. अवस्था झाली तुर्या उन्मनी. परिचय देती शंकर. मैं कैलाश का रहने वाला हूँ. मेरा नाम है शंकर. दुनिया को समझाने आया हूँ. कर ले कुछ अपना घर. माझ्या बाह्यांगाला भुलू नका. सिद्धीच्या नादी लागू नका. निज हृदयी मज ओळखा. कोण तो कोठील मी. या दुनियेत कैक संत निरनिराळे पंथी वावरत. परी आमचे गूढ बहुत सामान्यता उकलेना. जयास आत्मप्रचिती आली गुरुकृपेने खून पटली. त्याची माझी गट्टी जमली. त्यास करी मी पोहोचा उवा. भक्त बाबा प्रधानांचा इतिहास वाचावा साचा. त्यास आत्मप्रचितीचा अनुभव झाला गुरुकृपे. जगती प्रसिद्ध ज्यांचे नाट्य बालगंधर्व नामे प्राकट्य. त्यांचे हृदयी सातत्य शंकर स्वामी आनंदकंद. हे बालगंधर्व गाणगापुरी पाहावं गेले श्री दत्त स्वामी. दर्शन घेऊन मठाभित्री परत झा परत आले स्टेशनला. सायंकाळी गाडी एक तिची वेळ पडली वेळेत चूक. त्यामुळे अवेळी अचूक मुक्काम झाला स्टेशनवरी. बरोबर मंडळी आठ दहा बसती स्टे वेटिंग रूममध्ये पहा. सकाळचे वाजतील जेव्हा सहा. ऐसा टाइम होता गाडीचा. उपाशी बिछाने सोडले. प्रवासाचे सर्व वाहन थांबले. भुकेपोटी सारे लवंडले श्री इच्छा म्हणून.
आसपास तपास केला साचा, घरगुती त्या खानावळीचा किंवा एखाद्या हॉटेलाचा अल्पोपहारास्तव. परी नाही झाली सोय. उपाशीच गंधर्व नारायणराय. मध्यरात्रीस शंकर सदय लीला करती अतर्क्य. मास्टर कृष्णा उठून बसले. समोर त्यांना दुकान दिसले. पुरी बटाटा भाजीचे भले. एकच व्यक्ती मालक चाकर. त्यांनी नारायणरावास हाकारले. सर्वांस झोपेतून उठवले. का म्हण का म्हणे निसता भुकेले, समोर सोय असुनी. गेले सारे हॉटेलात. मालक बोलत होते बोलले हसत हसत, आलू भाजी पुरी सारेच आहे की गरमागरम. कोणी आधशेर कोणी पावशेर भक्षून भागविता क्षुधा थोर. भोजन यथेच्छ झालेवर गंधर्व विचारती बिल किती? तेव्हा मालक म्हणाले हसून, द्या की पैसे उदयी कानून. मंडळी पोटभर जेवून निद्रिस्त झाली सुस्तीने. मंडळी सकाळी उठून पाहता रात्रीचे हॉटेल कुठे होते? तपास केला त्यांनी बहुत, तरी काही उकल पडेना. परत आले सोलापुरी. भेटले श्री शंकर त्रिपुरारी. नमस्कार करता सत्वरी, मानते माझे बिल दे. निर्जन्य वस्तीत मुक्कामाला तुम्ही उपाशीच होता निजला. कळवळा दाटिला मनाला, बसलो दुकान लावून. बिल आमचे हे द्यावे. प्रति गुरुवारी भजन करावे. पायात चाळ बांधावे, दाटावे प्रेम भजनी. येईल तुम्हा त्याची प्रचिती, होईल माझी वचनपूर्ती. गंधर्व भजन सर्वश्रुती प्रसिद्ध आहे लोकात. ऐशा श्री गुरुच्या नाना लीला. काही काळ तमाशाही केला. दगडू साळी तमासगीर भला होता श्रींच्या समवेत. श्री मुखा श्री गुरुमुखाची महती दक्षिणा घेतली श्रीमंत हाती. शेवटच्या बाजीरावाची कारकीर्द ती पाहिली होती श्रींनी. सर्कशीत काम केले अष्टांग योग सिद्ध भले. शंकर महाराजे योग बळे करुनी दाखवले प्रेक्षकास. कधी मुंबई, कधी नाशिक, कधी नागपूर नगर नागपूर जाणे. अखिल भारती सदा फिरणे वायूचिया गतीपरी. एकदा दत्तात्रय अभ्यंकरांना श्रींनी सव्य धरिला हाती धरिला. फिरवले चारी धाम यात्रेला एका प्रहरा माझारी. बहुत कौतुक करी त्यांचे, म्हणे हे लेकरू प्रिय आमचे. पदे अभंग भजन त्यांचे ऐकती श्री गुरु. स्वतःही गाती रागरागिनी सुरेल स्पष्ट सुरेल मान मारुनी. बोलता बोबडे बोलणी कधी हिंदी वा मराठी. कधी ओढावे सिगरेटचे झुरके. मद्यप्राशनात अमृत फिके. मटार खिचडी कांदा भजी ती आवडीने भक्षण करी. हसण्याचे प्रकार थोर, स्मितापासून सात घर. चालणे वाकडे तिकडे फार, पोर वयाचे भासती. ऐसे माऊली कार्य करी समाधी घ्यावी हा उपजला हेत. केकत उमऱ्याशी जाऊन त्वरित स्वाहाकार करविला. स्वाहाकार करून आले त्वरित शंकर स्वामी आदिनाथ. पवित्र अशा पुण्यनगरीत संजीवन समाधी घ्यावया. केला खिचडीचा प्रसाद स्वहस्ते वाटला अमोल. म्हणती हे पुढे हे सगुण दुर्लभ होईल तुम्हाशी. भक्तजन फार हळहळले, आम्हा सोडून का जाता भले. शंकर स्वामी सरळ हसले, म्हणती हा आनंद आम्हाशी. पस्तीस वर्षांचे नंतर हा गृहयोग जुळून येतो खरं. समाधी घेती योगीवर याच समयी आनंदे. इसवी सन एकोणीसशे सत्तेचाळीस साली शुद्ध अष्टमी वैशाखातली प्रातःकाळी शंकर माऊली निरांजन रूप झाली. सोमवार पहिला प्रहर निर्गुण रूप झाले योगीवर. भक्त समाज हळहळला फार, सारेच पुणे नगर. गावोगावी पसरली वार्ता श्रींच्या समाधीची तत्वता. अखेर त्या सगुण दर्शनाकरता लोटला बहुजन समुदाय. धनंजय नाडी चालू होती, नेने देही उब अति. उमजेना भक्तास पडली भ्रांती, योग्याचे योग्याचे हे कलेवरी.
हार फुले तुळशी बुक्का मिरवणूक निघाली भव्य देखा. नाम गजर भजने अनेका समाज दाटीला थोर. ऐसे मिरवीत मिरवीत आणले मालपाणीचे मळ्यात. येथे समाधी घ्यावी ऐसे मनात होते श्री महाराजांच्या. म्हणून त्याच जागेवरी समाधीस खोदली गरी. फुले हार श्रींच्या अंगावरील काढिले विभूत हो आधीच गुलाल <clears throat> भला भक्तवर्गे होता उधळला. श्रींच्या देही अखेरची लीला दिसली हनुमंत रूपे. मुख्य प्राण साक्षात मारुती कलियुगे रहाटे मानवरीती. या स्वरूपास अति अंती माझे अंती आत्मतेज माझे असे. स्वामीनिष्ठ शक्ती बलदंड उत्सुकता शौर्य प्रचंड जयाचे पापे जयाचे भये पापे उदंड धडधाडविते. ऐसे तीन मिनिटापर्यंत श्रीदेही अंजनी सुत रूप धावी भक्ताप्रत आपल्या सहजलीलेने. मारुती श्री मारुती ही चिरंजीव देता सारेच पंथी तिसी भजता. ह्याच स्वरूपी मी तत्वता राही कलियुगी. भजनाने जय जयकार करुनी भक्तजने जय जयकार करुनी हा योगीराज आनंदघन समाधीत ठेवला नेऊन माळी महाराजे स्वहस्ते. वरील वरी मीठ अर्गड बेल अर्गडा तुळशी रचिल्या पार्थिव देहावरती समाधी घेतली ऐशी रीती लहरी लालाने. या समाधीस्थानावर कृपामठ आहे थोर बहुत कामे पुढे होणार श्री शंकर कृपेने. आठ समाधीस्थानावर पादुका उत्तम चौकटी साजरी भव्य मूर्ती संगमरवरी वाटे बहुत प्रेमळ अनेक वेगवेगळ्या तसबिरी प्रत्येक प्र निरनिराळी छबी खरी पोशाखी त्यांचे त्याच परी वेगवेगळ्या प्रांतीचे तेथे प्रसन्न अंतःकरण होतं. वासनेची कटुता जळत मूर्तीच्या उग्र दृष्टी प्रत नजर न आपली थांबे. वर्षभराची एकतरी वारी व्हावी भक्तांची मठाभित्री त्याची सर्व जबाबदारी पाळी माझा गुरुनाथ. पुण्यतिथीच्या अमुक भंडारा पालखी नेगे सांजवेळा ऐसा मासिक अष्टमीसी सोहळा होतो मठात नियमाने. या स्तोत्रांचे पारायण शंकर स्वामी प्रतिमा पूजन करावे बिल्वदल समर्पण रक्षी रक्षी त्यास गुरुनाथ. व्यापार धंदा उत्तम चालावा नोकरीत काही वाढ व्हावा उत्तम कोर्ट निकाल यावा यासाठी पारायणे चाळीस. लग्न व्हावे रोग जावे करणी पीडा संबंध नसावे त्याने हे चरित्र गावे एकशे आठ वेळेला. जयास नाही पुत्र संतान तयाने नित्य नेमे वर्षभर पूर्ण श्रद्धेने करावे पारायण इच्छापूर्ती होईल हो. याचे नित्य वाचनाने आत्मज्ञान वाचकांकारणे सहज साक्षात्कार साधने किमया या स्तोत्राची. शंकर भक्त उपासनी नामे श्रीकृष्ण जगन्नाथ म्हणून त्याने केली विनवणी हे स्तोत्र लिहावया. श्री गुरुनाथ प्रत्यक्ष आले तीन मिनिटांपर्यंत बसले कवित्व माझे जागृत केले लीला सामर्थ्य योगे नव्हे हो हे माझे बोल वदविता कुवर स्वामी दयाळ. त्याचेच इच्छेने हे स्तोत्र केवळ घडली सेवा श्री गुरूंची. माघ मासी पौर्णिमेस सोमवार हा पुण्य दिवस स्तोत्र गेले कळसास एकोणीसशे ब्याऐंशी ला. इति श्री शंकर स्तोत्र वाचका करो आनंदी सर्वत्र श्रद्धायुक्त हे बिल्वपत्र म्हणे पुरुषो पुरुषोत्तमात्मकम. इति शम. <clears throat> निशंक होई रे मना निर्भय होई रे मना प्रचंड स्वामी बळपाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्वर्तगामी अशक्य हि शक्य करतील स्वामी.
जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेवीन काळही नानेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. अशक्य हि शक्य करतील स्वामी, उगाची भीतोसी भय हे पळू दे. वसे अंतरी ही स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य हि शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होसी त्या वीण तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिली त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील हात. अशक्य हि शक्य करतील स्वामी. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ स्वामीच या पंचामृतात. हे तीर्थ घेई आठवी रे पचिती, ना सोडती तया जया स्वामी घेती हाती. अशक्य हि शक्य करतील स्वामी. अशक्य हि शक्य करतील स्वामी. <clears throat>
गुरुर्विष्णु गुरुर्देव
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात प्रच ब्रह्म तस्मै श्री <clears throat> गुरुवे नमः.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज सच्चिदानंद सद्गुरु धनकवडी निवासी शंकर बाबा महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. <clears throat> जय शिवशंकर शुभंकरा, श्री दत्ताच्या अवतारा, भवभयहारक हरिहरा, विनम्र वंदन स्वीकारा. वाघांच्या सहवासात बाळ प्रकटले राणात, चिमनाजीला दृष्टांत देवनी स्वगृही आलात. असंख्य केल्या कृष्णलीला अंतापूरच्या गावाला, जो तो धावे बघण्याला छकुल्या शंकर जालीला. हिमनग शिखरावर फिरले, विश्वामधुनी संचारले, अक्कलकोटी श्री आले, विनम्र गुरुचरणी झाले. शुभ्रायांच्या मठातून कीर्तन करती जनार्दन, दत्तरूप त्या दाखवून प्रकट झाले जनातून. ते ते रंगता ते भजनी, प्रत्येकास दिसे नयनी, जिकडे तिकडे भक्तगणी शंकर रूपे ये दिसुनी. मेहेंदळेच्या वाड्यात उत्सव शिवरात्री करीत, वर्ण पालटे शरीरात शिवशंभू समश्री दिसत. श्रीपाद वल्लभ दिसती कुणा कुणा पंढरीचा राणा, कुणा भवानी कृष्ण कुणा दर्शन देती भक्तांना. जरी पुण्यातून नच जाती, असंख्य पत्रे तरी येती. हजार उत्सवाला असती, अनेक गावी श्री दिसती. अलख वदता मुखातून, पिंड निघाली भूमीतून. पाथर्डीस हे शिवस्थान, भोवती नाथांचे ठाण. नाथ समाधी मढीतली, तेथील शांत धुमी झाली. अलख देऊनी आरोळी, क्षणात प्रज्वलित केली. मेहेंदळे सौभाग्यवती संपविण्या जाती, पूर्णत्वाला तिजनेती. रसाळ ज्ञानेश्वरी कथिती, गिरणारीच्या गिरिजाती. वायू भक्षण जे करीती, भोजन साधूंना देती. संगती प्राणी ही असती. कुरुक्षेत्रावरी जे घडले, मनास घटना ना पटले. गीता कैसी सांगितली, शंका कोणीतरी विचारली. बघता रोखून त्यावरती, दिसली ज्योतिर्मय मूर्ती. कृष्णा परित्या श्री दिसती, तक्षणी ज्ञान गीता प्राप्ती. सोमवतीच्या शुभ दिवशी, स्वरूप लिंगात्मक दिसती. उत्कट प्रीती ज्यापाशी, तोच बघे त्या तेजाशी. महाराजांच्या जिभेवर, लिंग वसतसे खरोखर. समर्थ स्वामी गुरुवर, पूजन करती सत्वर. समर्थ स्वामी माऊलीने, तृप्त करविले स्तनपाने. ऐसे सांगती अभिमाने, शिरसा वंद्य गुरुवचने. प्रधान लंडनला जाती, तेव्हा मात पिता जाती. सद्गुरुला ते मनी स्मरती, तक्षणी सन्मुख श्री येती. पर्वत गिरणारी नेती, दत्तप्रभूंना बोलविती. समक्ष अंत्यविधी करती, शिष्य मनोरथ पुरविती. प्रधान झाले शिष्य प्रधान, लाभे गुरुभक्तीचे ज्ञान. उत्कट भक्ती प्रीती महान, गुरु हृदयाचे पंचप्राण. गाणगापूरला श्री जाती, रुद्रघाटावर बसती. निर्गुण पादुकांवरती, ब्राह्मण पूजा जे करती. महाराजांच्या पडेश्री, जो तो मणी आश्चर्य करी. सन्मानाने मठांतरी, घेऊन येती श्री स्वारी. भस्मेवरती अतिमाया, पदपंकज शिरी ठेवून या. स्वरूप गुरुचे जाणाया, दृष्टी दिव्य दिली सदया. गुरुने आपला मज म्हणून, जवळी घ्यावे आवळून. ऐसी इच्छा प्रकटून, फुलारी दादा घे वचन. तक्षणी शरीरी संचरून, आपणासारखे त्या करून. केले आश्वासन पूर्ण, कृतार्थ दादांचे जीवन. गणेश अभ्यंकर यांना युद्धावरती असताना, असंख्य गोळ्या पायांना चाटून गेल्या खुनाविना. विजार चाळणी समजाली, तरीही जाणीव नच झाली. लीला कोणीही केली, अंतरी जाण कृपा झाली. सद्गुरु असता काशीत, ब्राह्मण वैदिक हिनवीत. भोंदवा जागळ अशिक्षित, जाणे काय कसे वेद. सागर गोटे झेलीत, कन्या खेळत सेतेत. तिच्या मुखातून बोलवित, बृहस्पती सम श्रीवेद. नवरात्रीच्या अष्टमीस, शरीरी दुर्गेचा वास. करीती तांडव नृत्यास, अनंत नमने मातेस.
सप्त चिरंजीव ते असती, त्यातील श्रेष्ठ असे विभूती, गोमी मारुती या जगती, स्वयं मुखाने श्री वदती. नवले विनवी सद्गुरुला, दावा विष्णू पदमजला, सागर तीरावर नेला, सुवर्ण पद पंकज दिसला. लांब चरण ते स्पर्शून, उर्मी उसळल्या मनातून, योमी बघता ये दिसून, किरीट चमके लखलखून. तात्यावरती अतिप्रीती, अनन्य शरणागती असती, तात्या जनुती प्रतिकृती, दुसरी सद्गुरुची मूर्ती. परस्परांची बदलून, कामे करती समजून, कुणा न येई हे कळून, कोण शिष्यनी गुरु कोण. समाधीतून प्रकटती, मिठीत रुद्रांना घेती, पृथ्वी भोवती फिरवीती, साक्षीत्वाची दिली प्रचिती. मी शंकर कैलासपती, अवतरलो या भूवरती, समज द्यावया जगाप्रती, हरी असे हे मम चित्ती. विविध रंग या जगतात, इथले मात्र नसे तेत, ज्ञात न कोणा हे होत, ज्ञान असे हे अतिगुप्त. स्वतःस कोणी ओळखिल, तो मज निश्चित जाणेल, धनदौलत जरी उधळील, तरीही त्याला अनुमुजेल. घे घे जाणून तू मजला, अथवा पश्चाताप भला, कार्यभागना माडला, अडेल माझ्या विन तुझला. कांचन सम अक्षर बोल, कोरुनी दगडावरती खोल, सुवेळी तुझला स्मरतील, शब्द सुधे सम हे अनमोल. केले तुझला दुय्य खुले, साधुनी आपले घे भले, शरणागत मज जे आले, ते मी निश्चित उद्धरिले. अशक्य जे जे करी शक्य, ऐसे ज्याचे दृढवाक्य, भक्तांशी जो करी सत्य, विलया देई तया मोक्ष. भिवू नकोस मी पाठीशी, असता भीती तुझ कैसी, वचनबद्ध तो भक्तांसी, का नच त्यावर विश्वासी. योगक्षेम मी चालविन, ऐसे दिदले ना वचन, ज्याचे चिंतन मनी करून, चिंता द्यावी अर्पून. सद्गुरु येतून नच गेले, चिरंजीव ते असती भले, अनेक वेळा श्री उठले, समाधीतून प्रकटले. अंत जगाचा होईल, सुभक्त तितके रक्षील, ऐसे ज्याचे दृढ बोल, प्रीती अपेक्षी बहुमोल. ऐसा समर्थ स्वामीला, भावमनीचा सांगितला, भक्ती प्रीती दे मजला, परमात्माचा मार्ग भला. मिठीत मजला घेऊन, आई परी घे चुंबन, माझा भाळ असे म्हणून, कृतार्थ करी हे जीवन. बावनी भाऊदासाची, प्रीती सुदानून भक्तीची, प्राशन करता मिळायची, मधुरा भक्ती सद्गुरूची. बावनी ज्याच्या स्मरणात, अमल भाव हा हृदयात, सद्गुरूंच्या तो सावलीत, हीच फलश्रुती पदरात. जय शिवशंकर शुभंकरा, श्री दत्ताच्या अवतारा, भवभयहारक हरिहरा, विनम्र वंदन स्वीकारा. जय शिवशंकर शुभंकरा, श्री दत्ताच्या अवतारा, भवभयहारक हरिहरा, विनम्र वंदन स्वीकारा. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. शंकर बाबा हात जोडितो घ्या मज पदरात. अष्टवक्र तुम्ही अजानुबाहू ठेवा श्री हात, लेकरांच्या ठेवा श्री हात, भक्तांच्या ठेवा श्री हात. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी समर्थ महाराज की जय. समर्थ सद्गुरु श्री शंकर बाबा महाराज की जय. ओम दत्त चिले ओम श्री गुरुदेव दत्त स्वामी ओम स्वामी ओम स्वामी ओम.